डावखरे, निरंजन डावखरे.
सभापती महोदय, याच्यावर चर्चा करायची असेल तर चर्चा चांगली होऊ शकते. माझं व्यक्तिगत मत असं आहे की कोणावरही व्यक्तिगत त्यातल्या त्यात औरंगजेबाचं नाव आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं घेऊ नये. पण हे राज्य सरकार औरंगजेबीचं वृत्तीचं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. परंतु Devendra Fadnavis आंना, पण देवेंद्रजी राज्याच्या कोणत्याही मुख्यमंत्र्यांना असं अपमानास्पद, कारण मला माहीत आहे एकदा मान्य उद्धवजींना केंद्रीय मंत्री राणेसाहेब बोलले होते, त्यावेळेस प्रशासनाने कारवाई केली होती. माझं मत असं आहे की व्यक्तिगतरित्या तेही देवेंद्रजी फडणवीसांना औरंगजेब ह्या नावाने बोलणं चुकीचं आहे, हे मीही मान्य करतो, पण हे माझं मत आहे.
मला वाटतं या संदर्भामध्ये प्रवीण दरेकर, अमोल मिटकरी आणि विरोधी पक्ष नेते बोललेले आहेत. शासनाने भूमिका सांगितलेली आहेत आणि शासनाने एकदा भूमिका जाहीर केल्याच्या नंतर आता मग सरकारच्या वतीने कारवाई करतो असं सांग. महसूल मंत्री,
माननीय सभापती महोदय,
आपण जरा जागेवर बसा, आपण जरा जागेवर बसा. महसूल मंत्री, महसूल मंत्री.
सभापती महोदय, मी त्या पत्रकार परिषदेमध्ये होतो. रत्नागिरी याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये, नाही सिंधुदुर्गमधून एक दिवस अगोदर, एक बरोबर आहे, पुढून रत्नागिरी, मी रत्नागिरीलाच होतो. आणि त्या ह्याच्यामध्ये पत्रकारांचे जे काही प्रश्न येत होते, जे नेहमी येतात, तुम्हाला येतात, आम्हाला येतात, आणि अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांना त्यांनी तो प्रश्न विचारला की फरक काय मागच्या सरकारमध्ये आणि या सरकारमध्ये फरक काय, आणि त्याच्या अगोदरच औरंगजेबाचा उल्लेख झाला आणि त्यांनी स्पष्टपणे औरंगजेबाचा त्याच्यासारखा क्रूर प्रशासक नाही, एवढंच नव्हे तर औरंगजेबाने त्याच्या वडिलांना, त्याच्या भावाला आणि जे काय सगळं त्यांनी इतिहासाची सगळे दाखले ते त्यांनी ते म्हणाले. आणि त्याच वेळेला हा प्रश्न आला की सध्याचं शासन काय, त्यावेळेला त्यांनी मुख्यमंत्र्यांचं नाव घेतलेलं नाही, हे मी फार जबाबदारीने सांगतोय. आणि आता काय चेक करता येतं, कारण ते सगळं ह्याच्यावर असतंच की आपल्या पत्रकारांकडे असतं, म्हणजे आपल्याला काय वाटतंय त्यापेक्षा तेच फार हुशार असतात सगळे, आणि आपल्याकडचे तर जास्त हुशार आहेत, आपल्याला माहिती आहेत. त्यामुळे त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांचं नाव नाही घेतलं. ते हे मात्र जरूर बोलले की नाही, एक मिनिट, शासन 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 शासन. आणि म्हणून आपण चेक करा. म्हणून मी म्हटलं की आपण चेक करा, आता मिळतं सगळं. मी खोटं सांगून काय मला काय मिळणार आहे, परंतु मी त्या ह्याच्यामध्ये होतो म्हणून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतोय की अशा पद्धतीचं व्यक्तिगत कुठल्याही व्यक्तीच्या विरोधामध्ये त्यांनी कसलंही वक्तव्य केलेलं नाही. त्यांनी हे मात्र जरूर म्हणालेले आहेत की आताचं शासन, आताचं सरकार हे त्या प्रवृत्तीचं आहे, हे ते मात्र नक्कीच म्हणालेले आहेत आणि त्यांनी काही चुकीचं म्हणालेलं नाही.
शशिकांत शिंदे.
मला बोलून द्या.
शशिकांत शिंदे.
सभापती महोदय, या सदनामध्ये मुख्यमंत्र्यांच्या बाबत जे वक्तृत्व केलं गेलं, त्यांची तुलना औरंगजेबाबर केलेली आहे. त्या बाबतीमध्ये निश्चितपणाने औरंगजेबाची तुलना कोणत्याही व्यक्तीशी किंवा कोणत्याही मोठ्या पदाच्या व्यक्तीशी होऊ नये, या बाबतीमध्ये निश्चितपणाने आम्ही समर्थन करतो. फक्त एकच विषय असा आहे की या विषयाच्या धरून जो काही दिवस औरंगजेबाचा विषय आता सातत्याने गाजतोय. आता म्हणणं असं आहे की ज्या औरंगजेबाला स्वतःच्या भूमीमध्ये शेवटचा श्वास घेता आला नाही, तो मराठ्यांचा पराक्रम सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही. 27 वर्ष या महाराष्ट्राच्या मराठ्यांनी औरंगजेबाला या महाराष्ट्राला जिंकू देता आलं नाही. त्याला शेवटी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये स्वतःचा शेवट अगदी दुःख अंतर्करणाने खचून जाऊन मी महाराष्ट्राला पराभूत करू शकलो नाही म्हणून त्याला शेवटचा श्वास याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये स्वतःला दफन करून घेता आला. मी एक मिनिट मी सांगतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.